अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी बांधवांचं आमरण उपोषण सुरू. आज दुसऱ्या दिवसात प्रवेश. शासन निर्णय रद्द न केल्यास आणि मागण्या मान्य न झाल्यास समस्त ओबीसी समाज सरकारविरुद्ध एल्गार करेल असा इशारा. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सहभागी करण्याचा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय रद्द करा. शिंदे समितीने शोधलेल्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींची पडताळणी करण्याकरता शासनाने उच्चस्तरीय उपसमिती नेमण्यात यावी. ओबीसी विद्यार्थ्यांची पन्नास टक्के शिष्यवृत्ती शंभर टक्के करण्यात यावी. जातीनिहाय जनगणना त्वरित करण्यात यावी. महायुतीला भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात यावा या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील ओबीसी आरक्षण संघर्ष समितीचे चंद्रशेखर देशमुख हे दोन व्यक्ती अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. राज्य सरकारनं मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा अमरावती जिल्ह्यातील समस्त सकल ओबीसी बांधव सरकारविरुद्ध एल्गार करेल सरकारविरुद्ध एल्गार करेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
गेल्या दोन दिवसापासून आम्ही अमरावती जिल्हा कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जो मराठा समाजाला ओबीसी आरक्षणामधून हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्यासंदर्भात जो दोन ऑक्टोबर दो सॉरी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो जी आर काढला, तो जी आर रद्द करण्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. त्या संदर्भात आमची दुसरी मागणी पण आहे. शिंदे समितीने जो अठ्ठावन्न लाख दाखल्याचा जो दाखले दिले आहेत त्या ते दाखले रद्द करण्याकरता उपसमिती नेमण्यात यावी आणि त्याची पारदर्शक पडताळणी करण्यात यावी, त्यानुसारच त्या दाखल्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ही सुद्धा आमची मागणी आहे. तशाच पद्धतीने ओबीसीला जी पन्नास टक्के शिष्यवृत्ती मिळत आहे ती शंभर टक्के मिळण्यात यावी, ही सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी आहे. या अशा अनेक आमच्या पाच सहा मागण्या सरकारपर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्या आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण करत आहोत.